नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमी दिवसात येणारे सोयाबीन वाण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तीन ते चार वाणाची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या वाणाचे फायदे कोणते आहे, पेरणी केल्यानंतर किती दिवसानंतर आपण या पिकाची काढणी त्या ठिकाणी करू शकतो किंवा या लवकर येणाऱ्या वाणाचे नुकसान कोणते आहे, अशी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असे शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपला लवकर येणारा वाण आहे तो म्हणजे रुची दोन हजार एक. तर याचा कालावधी जो आहे तो तो आहे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचा, म्हणजे ऐंशी दिवसानंतर हे पीक त्या ठिकाणी काढणीला आपल्याला आलेलं पाहायला मिळते. याच्यासाठी जर आपण जमीन पाहिली तर आपल्याला मध्यम ते भारी अशा प्रकारची जमीन या रुची दोन हजार एक या वाणासाठी निवडावी लागणार आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घेता येणार आहे. त्यानंतरचं जे काही आपलं वाण आहे ते आहे js सत्त्याण्णव झिरो पाच. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये काढणीसाठी आलेलं हे पीक पाहायला मिळते. याच्यासाठी जर आपण जमिनीचा विचार केला तर आपल्याला हलकी, मध्यम आणि भारी अशा तीनही जमिनीमध्ये या वाणाची आपण पेरणी त्या ठिकाणी नक्कीच करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं आपलं जे काही लवकर येणारं वाण आहे ते म्हणजे दफ्तरी चेतक. हे सुद्धा लवकर येणारे वाण आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये हे पीक त्या ठिकाणी काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपण मध्यम ते भारी जमिनीचा वापर त्या ठिकाणी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला हेक्टरी उत्पादकता हे वाढवता आली पाहिजे. त्यानंतरचं शेतकरी मित्रांनो, मध्यम कालावधीसाठी आपण सोयाबीनचा विचार केला तर आपल्याला ग्रिंण गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची त्या ठिकाणी निवड करावी लागेल. याचा आपण कालावधी जर पाहिला तर आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हे पीक काढणीला आलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळते. ग्रिंण गोल्ड तेहतीस चौवेचाळीसमध्ये आपल्याला चार दाण्याच्या शेंगाचं प्रमाण हे जास्त असलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळते, म्हणजे त्याची उत्पादकता आपल्याला बाकी वाणापेक्षा जास्त आलेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर याच्यासाठी आपण जमिनीचा विचार जर केला तर आपल्याला भारी ते मध्यम जमिनीचा वापर त्या ठिकाणी ग्रिंण गोल्ड तेहतीस चौवेचाळीस वाणाच्या पेरणीकरता वापरावी लागणार आहे, जेणेकरून आपल्याला हेक्टरी उत्पादकता हे जास्त मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कमी कालावधीमध्ये येणारे हे जे काही सोयाबीन वाण आहे त्याची माहिती आपण घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कमी दिवसात येणारे जे काही सोयाबीन वाण आहे हे कोणत्या शेतकऱ्यांनी लावले पाहिजे याची आपण माहिती घेणार आहोत किंवा आपण याचे फायदे त्या ठिकाणी माहिती करून घेणार आहोत. तर आपण कमी दिवसात येणारे जे काही सोयाबीन वाण लावणार आहोत, ऐंशी दिवसामध्ये जे काही सोयाबीन वाण निघत असते ते निघाल्यानंतर आपण शेत लवकर रिकामं होतो, हा एक पहिला फायदा आहे. त्याच्यानंतर आपण रब्बी हंगामाची तयारी किंवा रब्बी हंगामात जे काही कोणतं पीक घेणार आहोत त्याची लागवड आपण नक्कीच लवकर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण याचे नुकसान माहिती करून घेणार आहोत. निश्चितच लवकर येणारे वाण जर आपण सोयाबीनची पेरणी केली तर आपल्याला हेक्टरी उत्पादकता त्या ठिकाणी कमी आलेला पाहायला मिळते. मध्यम ते दीर्घ कालावधीच्या वाणापेक्षा. म्हणजे दीर्घ कालावधीच्या किंवा मध्यम कालावधीचे वाण जर आपण पेरले तर आपल्याला नक्कीच चांगले उत्पादन त्या ठिकाणी येणार आहे. आपण जर कमी दिवसात येणारे वाण त्या ठिकाणी जर पेरणी करता वापरले तर आपल्याला हेक्टरी उत्पादकता हे कमी आलेली पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सुरुवातीला बाजारामध्ये आवक कमी असते, तर आपण लवकर येणारे वाण जर पेरणी केले तर आपल्याला बाजारभाव देखील चांगला मिळू शकतो. हा एक फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण यावर्षी कोणता सोयाबीन वाण त्या ठिकाणी करणार आहोत दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये त्याची माहिती नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. आणि यावर्षी आपण कोणते सोयाबीन जर पेरत असाल तर इतर शेतकऱ्याची चर्चा करूनच आपण सोयाबीन वाण त्या ठिकाणी निवडला पाहिजे. म्हणजे आपल्या भागामध्ये कोणतं वाण चांगल्या प्रकारे येईल याची संपूर्ण माहिती घेऊन आपण पेरणी त्या ठिकाणी केली पाहिजे, जेणेकरून आपलं आर्थिक नुकसान त्या ठिकाणी होणार नाही. माहिती कशी वाटली?